Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
मराठवाड्याच्या कन्नड तालुक्यातील नादरपूर येथील वाहनचालक युवकानं गळफास घेऊन आत्महत्या केली, तर मृत्यूच्या आठ दिवसापूर्वी त्याचा अपघात झाला नव्हता, तर त्याला जबर मारहाण करण्यात आली होती. हा प्रकार मृत्यूनंतर नातेवाईकांना मिळालेल्या चिठ्ठीवरनं मृत्यूचं गूढ उकललंय. मयताच्या भावानं दिलेल्या तक्रारीवरनं पिशोर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. नादरपूर तालुका कन्नड या पिशोर पोलीस ठाणे हद्दीतील नादरपूर येथील बत्तीस वर्षीय तरुण मंगेश पुंडलिक निकम यानं त्याच्या शेतात निंबाच्या झाडाला बावीस मार्च रोजी शुक्रवारी गळफास लावून आत्महत्या केली. सदर ही आत्महत्या आर्थिक विवंचनेतनं घडली, परंतु त्याच्या नातेवाईकांना त्याच्या कपड्यामध्ये त्यांनी लिहून ठेवलेली मृत्यूपूर्व चिठ्ठी सापडली. त्यावरनं सदर तरुणाचा आठ दिवसापूर्वी अपघात झाला नव्हता. त्यास आरोपी विलास दौलत आगरे आणि राजू नाना आगरे राहणार डोंगरगाव आगरे यांनी दिनांक बारा मार्च रोजी रात्रीच्या वेळी सिल्लोड ते जळगाव रोडवर व्ह्यू पॉईंट बाळापूर फाटा इथं मैतास टॉमीनं मारहाण केल्यानं मारहाणीमुळं मयत गणेश निकम याचा अपमान आणि शारीरिक त्रास झाल्यानं आणि आरोपींनी शिवीगाळ करून धमकी दिल्यामुळं मयत गणेश यानं गळफास घेऊन आत्महत्या केली असं उघड झालं होतं. सदर गुन्ह्यातील आरोपींनी मयतास आत्महत्येस प्रवृत्त केले. कोणाला काही सांगितल्यावर त्याचे परिणाम वाईट होतील असा दम भरला असल्यानं त्यानं कोणाला काही सांगितलं नाही. त्यावरनं आरोपी विरुद्ध भारतीय दंडविधान तीनशे सहा, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चोवीस आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पिशोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास head constable Tattu Patil, police constable Bhivsane हे करत आहेत.
आजी, तुमचं नाव काय?
नाव राधाबाई.
राधाबाई. काय झालं तुमच्या मुलाच्या संदर्भात?
माझ्या मुलाचा तो गाडीवर जायला होता, आम्हाला काहीच सांगू शकला नाही. घरी आला, मला पलटी झाली म्हणे गाडी, मला काय लागलं मला काही सांगलं नाही. आम्ही दिवसभर शेतात जायला होतो, संध्याकाळी घरी आलो तर म्हणे मी शेतात झोपायला चाललो. मी म्हणलं घरी झोपू नाही म्हणे, मी शेतात जातो. त्याच्या बाद काही आम्हाला बोलला नाही.
सर, माझ्या मुलाला
तुमचं नाव सांगा.
मी पुंडलिक लक्ष्मण निकम, नादरपूर.
तुम्हाला मुलं किती आहे?
मुलं दोन आहे.
मोठ्याचं नाव काय?
गणेश पुंडलिक निकम,
नंबर दोन.
गण रामेश्वर पुंडलिक निकम.
तर काय झालं तुमच्या मुलाच्या संदर्भात?
माझ्या मुलाला मारहाण करण्यात आलेली आहे साहेब, आणि आम्हाला योग्य न्याय द्यावा हीच आमची हात जोडून विनंती आहे.
हे तुम्हाला कधी कळलं की त्याला मारहाण झाली?
आम्हाला दुसरीकडून माहिती मिळाली की तुमच्या मुलाला मारहाण करण्यात आली.
माझं नाव रामेश्वर पुंडलिक निकम. माझ्या भावाचं नाव गणेश पुंडलिक निकम. हा गाडीवर गाडीवर जात होता आणि तो गाडीवर गेल्यानंतर तिथं त्या गाडी मालकाने त्याला मारहाण केली. तो त्याच्या पायावर पायाला ते टाचे वगैरे होते. त्यानंतर त्यां त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यानं आत्महत्या केली. आम्हाला असं वाटलं की त्याने काही त्यावर कर्ज असल्यामुळे त्यानं फाशी घेतली. पण त्याच्यानंतर माझा भाऊ किशोर शिवाजी निकम हा तिथं त्या झोपलेल्या कपड्यांमध्ये त्याने लिहिलेलं स्टेटमेंट जे होतं ते किशोर शिवाजी निकम यांना सापडलं.
त्यात त्यांनी काय लिहिलं होतं?
त्या त्यामध्ये त्याने गाडी मालकांचे नाव लिहिले होते, राजू आगरे, विलास आगरे, गाडी ही डोंगरगावची आहे. त्याने असं त्याचं बयान लिहून ठेवलेलं होतं आणि ते दुसऱ्या दिवशी त्यांना सापडलं.
त्याच्यामध्ये काय लिहिलं होतं त्यांनी किंवा या आग्रेंनी काय केलं?
त्या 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 आगरेने त्यांना टॅमीने मारहाण केली होती. पायाला टाचे दिलेले होते, कमराला पण मार होता. त्यांनी त्या दोघं मिळून त्यांना त्याला खूप मारलेलं होतं. त्यांच्या त्रासाला कंटाळून त्यानं आत्महत्या केली. त्याच्यावर कर्ज वगैरे काही नव्हतं.
तर हे मारहाण जवळपास त्याच्या मृत्यूची किती दिवस अगोदर झाली?
ही मारहाण त्याच्या मृत्यूच्या अगोदर आठ दिवस झालेली होती. तो जेव्हा घरी आला तेव्हा त्यानं सांगितलं होतं की गाडीवरून पडलो. पण त्यानंतर जेव्हा त्यानं आत्महत्या केली, फाशी घेतली, तेव्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही अंत्यसंस्कार करून आल्याच्यानंतर काकाचा मुलगा तिथं गेला होता. त्याने कपडे उचलले. त्या कपड्याच्या माध्यमातून त्याला त्याचं स्टेटमेंट सापडलं.
त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं की त्याचा
त्या त्याच्यावरून आमच्या लक्षात आलं की त्यानं आत्महत्या ना करून त्यांनी मारलेल्या त्या याला कंटाळून फाशी घेतलेली आहे. त्यांना असं स्टेटमेंट लिहून ठेवलेलं होतं पूर्ण.
आता तुमची काय इच्छा आहे?
आता आमची अशी इच्छा आहे की त्यांना पण शिक्षा व्हायला हवी.
NTVNEWS साठी प्रतिनिधी Dadasaheb Kale, Chhatrapati Sambhajinagar, N T V news Marathi.